दंगा करणे जबरी चोरी करणे असे गुन्हे दाखल असलेल्या महेश हनुमान मौलावाले वय अठ्ठावीस राहणार सिद्धार्थ चौक व मोटरसायकल चोरीतील आरोपी सैफ इरफान यादगिरी वय पंचवीस राहणार विडी घरकुल कुंभारे या दोघांना सोलापूर व धाराशिवमधून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे यातील महेश मौलावाले याच्यावर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे जबरे चोरी करणे यासारखे गुन्हे सदर बाजार पोलीस ठाण्यात नोंद झाले आहेत यामुळे त्याच्यावर तडीपारी अंतर्गत कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता त्यानुसार तडीपारी अंतर्गत कारवाई करण्यात आली असून त्याला कर्नाटकातील विजापूर येथे सोडण्यात आले तर मोटरसायकली बनावट चावीने उघडून हँडल लॉक तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असलेला आरोपी सैफ इरफान यादगिरी याच्यावरही तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे त्याला पुणे येथे सोडण्यात आले आहे